नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मध्ये आपलं स्वागत आहे. मी समाधान वनसाळे. आज आपण पंढरपूरमध्ये अहिल्या पुतळ्यापाशी आहोत आणि पंढरपूरमध्ये भाजपची पदयात्रा आहे, भव्य पदयात्रा आहे आणि इथून ती पदयात्रा निघणार आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी लोक येत आहे, कार्यकर्ते येत आहे आणि या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये इथं कार्यकर्ते झाले. या ठिकाणी असं म्हणावं लागेल की शक्ती प्रदर्शनच आहे असं म्हणावं लागेल. तुम्ही बघू शकता की तुम्ही महिला बी तितके आलेले आहेत आणि सर्वात मोठी इथं शक्ती प्रदर्शन म्हणावं लागेल. आणि हे तुम्ही बघू शकता की वेगळ्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन म्हणावं लागतं या ठिकाणी आणि ताकद दाखवण्याची कुठेतरी वेळ आहे असं म्हणावं लागेल, कारण की इथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ते काय त्याचे भाजपचे जे कमळ आहेत त्याचे पोस्टर आहेत आणि या ठिकाणी नंतर मालकांचे पोस्टर आहेत आणि तुम्ही बघू शकता की पदयात्रेची गाडी आहे. तर हे आता सध्याला त्यांचं काम चालू आहे आणि थोड्याच वेळामधून इथून ते पदयात्रा निघणार आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी बरेच लोक आलेले आहेत आणि ह्या कार्यक्रमाला का या पदयात्रेला या ठिकाणी सुरुवात होते. काका नमस्कार. तर कशी पदयात्रा वगैरे काय?
कशी चांगली पदयात्रा, काय प्रतिसाद आहे लोकांना.
बर, काय वाटतंय आता?
कमळ येणार.
तुम्हाला काय वाटतंय आता ही पदयात्रा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, याच्यामध्ये कुठेतरी विजय आहे असं वाटतंय का?
100% कमळ बसणार.
बर, काय ठिकाणी टीका केली जाते वगैरे, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
काय नाही, काय नाही, 100%.
होय, तर तुम्हाला काय वाटतंय आता ही पदयात्रा या ठिकाणी सर्वात मोठी होते, काय आता नगराध्यक्ष पद आहे, नगरसेवकाचं कसं बसेल काय वगैरे?
100.
नगरसेवक 33 पैकी जवळजवळ 90% नगरसेवक भाजपचे येणार. नगराध्यक्ष सुद्धा कमळच फुलणार इथं, कारण जे सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक असतील, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी पंढरपूरसाठी जो निधी दिलेला आहे तो भरघोस निधी दिलेला आहे, त्यामुळं पंढरपुरात 100% कमळ फुलणार.
आता असं कुठे म्हटलं जातं की अजून या ठिकाणी कामं झालीत वगैरे, असं काय बरेच काय आरोप प्रत्यारोप होतात, त्यावर
आरोप प्रत्यारोप होत राहतात. काम चालू असताना धूळ वगैरे उडणारच आहे, लोक साहजिक आहे. जर विकास होत असेल तर धूळ उडणार आहे. ते धुळीचं तर तुम्ही जर त्याचा राजकारणाचा मुद्दा करत असाल, काम चांगलं करत असताना त्याचे होणारच आहे ना, धूळ उडणार का नाही?
खड्ड्याचं आणि बाबा या बाकीच्या गोष्टीचं असं म्हणलं जातं, त्यावर तुमचं मत काय आणि कसे इलेक्शन होऊ लागते आता?
100% कमळ फुलणार आहेत. भूल थापाला कशाला जनता सगळी कंटाळलेली आहे. पाठीमागे तुम्ही बघितले 2 विधानसभा असलेल्या, कारखाना असेल, जिल्हा परिषद असेल, याच्यावर धोबी पछाड दिलेली आहे आणि ह्यात प्रशांत मालक 100% कमळ पंढरपूर शहरावरती फुलवणार आहे.
तर असं मत आहे की कमळ या पंढरपूर शहरामध्ये फुलणार असं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय?
यंदा पंढरपूर नगराध्यक्ष हा परिचारक पार्टीचा कमळावर निवडून येणार आहे.
विरोधकाला काय आव्हान कराल तुम्ही?
काय विरोधकाला काय आहेच काय विरोधकाचं, स्विच ऑफ करून मोबाईल बसतील. काय आहे विरोधकांचं? यंदा कमळ 100% प्रशांत मालका नेतृत्वाखाली येणार आहे.
तर प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली जे कमळ आहे तो कमळ या पंढरपूरमध्ये फुलणार आणि या असं लोकांची भावना आहे. तुम्ही बघू शकता की या पद्धतीने या ठिकाणी लोक होतात. आपण अहिल्या होळकर यांच्या पुतळ्यापाशी आहोत आणि इथून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आजपर्यंत जी काय सुरुवात असायची ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरुवात असायची, परंतु कुठेतरी मालक पॅटर्न, कुठेतरी परिचारक पॅटर्न हा वेगळा आहे, म्हणजे वेगळी काहीतरी भूमिका आहे. त्याच्यामुळं प्रथमच इथं अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्यापासून पदयात्रेला सुरुवात होती आहे आणि तुम्ही बघू शकता की पाठीमागे पूर्णपणे लोक इथपर्यंत आलेले आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी लोक या ठिकाणी जमतात आणि थोड्याच वेळामध्ये पदयात्रा या ठिकाणी सुरुवात होते.
25 आणि भारतीय जनता पार्टी पंढरपूर ही भव्य पदयात्रा तरी आपण जास्तीत जास्त संख्येने ही नम्रतेची आणि आग्रहाची विनंती.
मला सांगतो मी जरा या ठिकाणी पदयात्रा निघालेली आहे. तुम्ही बघू शकता की पाठीमागं की या ठिकाणी मालक देखील प्रशांत देखील आलेला आहे. दादा नमस्कार. या ठिकाणी आमदार साहेब देखील आलेला आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम तर या ठिकाणी सुरुवात होती आहे. तुम्ही बघू शकताय. सर 2 मिनिटं भैया, 2 मिनिटं जरा भैया, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
सगळ्या मागे सरकार लोकांना हात जोडू द्या सगळ्या.
सर्व या ठिकाणी आमदार साहेब पण या ठिकाणी आलेले आहे आणि परिसरात तुम्ही बघू शकता की मोठी जनसमुदाय यात्रा ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघू शकता या. चला पुढे पुढे चला. या. हा, हा, हा. साईड घ्या, साईड लावा तुम्ही.